मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपल्या लाडक्या अक्रम हिंदकेसरी बकासुरचं आगामी नियोजन कोणत्या मैदानात असणार आहे, त्याचबरोबर बकासूरचा पायरा कोणत्या नंदीसोबत असणार आहे, यांचा संपूर्ण आडा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. मित्रांनो, मागील एका मैदानामध्ये आपल्या लाडक्या अक्रम हिंदकेसरी बकासूर आणि भवानीने प्रथम क्रमांक मिळवला आणि विरकरवाडी मैदानामध्ये बारा वेळा हिंदकेसरीचा मान आपल्या नावावर कोरला. तर मित्रांनो, आता आपला लाडका बकासूर कोणत्या मैदानात पळताना पाहायला मिळेल, त्याचबरोबर कंदूरचा राजा अर्जुन उर्मिलता यांचा कोणत्या मैदानात पळताना पाहायला मिळेल, चला तर बघूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण सांगणार आहे कंदूरचा राजा आणि अर्जुन आपल्याला नक्की कोणत्या मैदानात पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अर्जुन आणि कंदूरचा राजा आपल्याला एकवीस तारखेला एकवीस ऑगस्ट रोजी एक भव्य दिव्य असं बलवडी सरकार फाउंडेशन यांच्या आयोजनाखाली एक भव्य दिव्य असं असं मैदान आहे बलवडी येथे. सरकार केसरी भवानी देवी यात्रेनिमित्त हे मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये कंदूरचा राजा आणि अर्जुन आपल्याला शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. तर या दोघाचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे? तर या मैदानामध्ये आपल्याला कंदूरचा राजा आणि अर्जुन ही जोडी आपल्याला घरचा साज या बलवडी मैदानामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. या मैदानात प्रथम क्रमांक एक लाख रुपये आहे मित्रांनो, द्वितीय एकाहत्तर आहे, द्वितीय पंच्याहत्तर आहे, तृतीय पन्नास, चतुर्थ पस्तीस, सहावं सहावं एकवीस, सातवं पंधरा, सातवं अकरा आणि असे या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे मित्रांनो. या मैदानात क्वार्टर फायनल देखील संपन्न होणार आहे आणि याच मैदानामध्ये आपल्याला कंदूरचा राजा आणि अर्जुन ही जोडी शंभर टक्के पाहताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आता राहिला आपला लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूरचं नियोजन. तर मित्रांनो, अक्रम हिंदकेसरी बकासूर देखील मित्रांनो आपल्याला आता एकवीस तारखेलाच डायरेक्ट पळताना पाहायला मिळणार आहे. मागील मैदानामध्ये प्रथम क्रमांक मिळाला आणि आता आपला लाडका बकासूर एकवीस तारखेला बलवडी मैदानामध्ये सज्ज झालेला आहे पळण्यासाठी. दोन तीन दिवसाच्या गॅपनंतर बकासूर आता सध्याला पळत आहे आणि बकासूर या मैदानात आपल्याला पळताना पाहायला मिळेल. आणि या मैदानामध्ये बकासूरचा पैरा कोण असू शकतो? तर मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूरचा पैरा टॉपचा पैरा झालेला आहे.
तो नक्की कोण? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आपल्याला या मैदानामध्ये बकासुर आणि चिमण्या ही जोडी पळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो, कारण ही जोडी खूप दिवसानंतर एकत्र यायचा प्रयत्न करत आहे. पण या मोठ्या मैदानात आपल्याला बकासुर आणि चिमण्या पळताना पाहायला मिळू शकतो. तर बघूया या जोडीला कसं स्पीड लागतंय बकासुर आणि चिमण्याच्या, राजा आणि अर्जुनच्या. तर या सर्व नंदींना आपण एकवीस तारखेच्या बलवडी मैदानासाठी ओपनच्या मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.